नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना? आज आपण बनवणार आहोत पनीरची भाजी.
पनीरच्या भाजीसाठी आपण घेतलेला आहे टोमॅटो, कांदा, मिरची हे मी कापून घेतलेलं आहे, आलं लसूण पेस्ट, पनीर घेतला आहे, त्याला मी हळद तिखट मीठ लावून थोडंसं 10 मिनिट ठेवलेलं आहे. जिरे, मोहरी, हळद, किचन किंग मसाला, थोडंसं बेसन पीठ घेतलेलं आहे, मीठ, लाल मिर्च पावडर, बटर आणि सफेद तीळ. सगळ्यात आधी आपल्याला सफेद तीळ भाजून घ्यायचे आहे कढईमध्ये. तीळ भाजले की ते असे तडतड वाजतात, मग समजून घ्यायचं की आपले तीळ भाजून झालेले आहेत आणि आता ते आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता याच कढईमध्ये मी थोडंसं बेसन पीठ भाजून घेणार आहे. बेसन पीठ अगदी थोडंसं घ्यायचं आहे आपल्याला. सोनेरी कलर येईपर्यंत बेसन पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ आता भाजून झालेलं आहे, मी हे काढून घेते. आता आपल्याला कढईमध्ये पनीर फ्राय करून घ्यायचं आहे. त्यात मी थोडंसं तेल टाकते. थोडंसंच तेल टाकायचं आहे कारण त्याला पाणी सुटतं नाही. आपलं पनीर आता फ्राय झालेलं आहे, त्याला आता तेल सुटलं आहे. आता हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता याच कढईमध्ये आपण ग्रेव्हीसाठी कांदा टोमॅटो परतून घेणार आहोत. सगळ्यात आधी आपल्याला टाकायचा आहे कांदा. आता त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. थोडंसं मीठ टाकलेलं आहे आपण यामध्ये आणि 2 मिरची. हे आपल्याला सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे कांदा. आपला कांदा आता फ्राय झालेला आहे, त्यामध्ये मी टाकणार आहे टोमॅटो. हे पण आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे आता आपलं व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे थंड झाल्यावरती आपल्याला मिक्सरमध्ये बारीक बारीक करून घ्यायचं आहे. आता सगळ्यात आधी आपण मिक्सरमध्ये सफेद तीळ आणि बेसन एकत्र मिक्स करून घेऊयात, बारीक करून घेऊयात. यात थोडंसं पाणी टाकून आपल्याला पेस्ट करून घ्यायची याची. आपली पेस्ट आता रेडी आहे. आता मिक्सरमध्ये मी कांदा, टोमॅटो आणि मिरचीची पेस्ट बनवून घेणार आहे. आपली पेस्ट आता रेडी आहे. आता मी भाजी फोडणीत टाकते. सगळ्यात आधी आपल्याला घ्यायचं आहे तेल. आता आपल्याला टाकायची आहे मोहरी. मोहरी तडतडल्यावरती आपल्याला त्यामध्ये घालायचे आहे जिरे, तमालपत्र, आलं लसूण पेस्ट आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये आपल्याला कांदा टोमॅटोची ग्रेव्ही घालायची आहे.
आता हे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आपण हे वाटण आधीच परतून घेतलेलं आहे कांदा टोमॅटो, त्याच्यामुळे हे जास्त वेळ नाही परतावं लागत. आता आपली ग्रेव्ही व्यवस्थित परतलेली आहे, त्याला तेल सुटलेलं आहे. आता मी याच्यामध्ये मसाले टाकणार आहे. थोडीशी हळद, लाल मिर्च पावडर आणि किचन किंग मसाला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हणजे कमी जास्त तिखट करू शकता, तुम्हाला आवडेल तसं. मी यात थोडा गरम मसाला पण ॲड करणार आहे आणि मीठ. आपण आधी पण मीठ टाकलेलं आहे कांदा परतताना, त्याच्यामुळे थोडं मापातच मीठ टाकायचं आहे. आता यामध्ये मी पनीर टाकणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये मी तिळाची पेस्ट टाकणार आहे, तीळ आणि बेसनची पेस्ट केलेली. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे. पाणी थोडंसं गरम करूनच टाकायचं, भाजीची टेस्ट बदलत नाही मग. यात पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला यामध्ये थोडं बटर टाकायचं आहे. आणि हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं. आपली भाजी रेडी. 5 मिनिट उकळी येऊ द्यायची आणि मग आपली भाजी रेडी. यामध्ये मी आता वरून थोडी कोथिंबीर टाकते. आता आपली भाजी रेडी आहे. तुम्ही पाहू शकता आपली भाजी आता रेडी आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, माझ्या व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.